Hi friends, Prerna homemade रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण हरभऱ्याच्या पानांची भाजी कशी बनवायची ती बघणार आहे. दोन प्रकारे ही भाजी केली जाते, सुकी पण भाजी केली जाते आणि याचा गरगटा सुद्धा केला जातो. आता ही हरभऱ्याची पानं सुकली की ती टाकून नाही देतात, त्याचा गरगटा बनवला जातो. तर आज आपण त्यापैकी सुकी भाजी कशी बनवायची ती बघणार आहे. आणि खूप असं काही जास्त साहित्य लागत नाही, कमी साहित्यामध्ये होते. त्याला तर मग रेसिपीला सुरुवात करू. तर इथं मी ही हरभऱ्याची कोवळी कोवळी अशी पानं घेतलेली आहेत, वरची अशी देठं आहेत ती, आणि ही बाजारातून आणलेली आहे अशी, त्यामुळे ही व्यवस्थित अशी निवडून वगैरे घ्यायची आणि अशी थोडीशी अशी झाडायची आहे, म्हणजे त्यातली जी आळी वगैरे असेल ना तर ती बाजूला अशी पडते. आणि ही बाजारातून आणलेली आहे त्यामुळे आपल्याला ही स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. तुम्ही जर डायरेक्ट शेतातून वगैरे अशी काढून आणली ना तर ती धुवायची काहीच गरज पडत नाही. आता ही आपण स्वच्छ अशी एक दोनदा धुवून घेणार आहे. आता ही धुवून घेतलेली आहे भाजी व्यवस्थित. आणि इथं खलबत्त्यामध्ये मी तीन चार मिरच्या घेतलेल्या आहेत, पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आणि ह्या आता अशा आपण ठेचून असं बारीक जरासं करून घेणार आहोत. जास्त एकदम बारीक करायची नाही, थोडंसं असं दाट ठेवायचं आहे. तुम्ही हे मिक्सरला सुद्धा असं थोडंसं फिरवून घेतलं तरी पण चालेल. तर इतकंच आपल्याला हे बारीक करायचं आहे, जास्त असं आपल्याला बारीक करून घ्यायचं नाहीये. नंतर कढईमध्ये मी आता दोन छोटे पाळे तेल घेतलेलं आहे, थोडंसं जिरं घेतलेलं आहे, अर्धा चमचा जिरं, आणि जे आता आपण मिरचीची आणि लसूणची जी पेस्ट केलेली आहे ती घालून घ्यायची आणि चांगलं असं परतून घ्यायचं. असं इथं परतून झालं की त्यामध्ये आपण आता जी धुवून घेतलेली हरभऱ्याची भाजी आहे ती आता आपण ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. वरून अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे. मीठ थोडं कमीच घालायचं आहे, गरज पडली तर आपण नंतर घालू शकतो, पण जर जास्त झालं तर मग ती चवच पूर्ण आपली चेंज होते भाजीची, त्यामुळे मीठ थोडंसं कमी घालायचे, कारण ही भाजी शिजल्यावरती पण खूप कमी होते भाजी, त्यामुळे मीठ थोडंसंच घालून घ्यायचं आहे. आणि चार चमचे आपण शेंगदाण्याचं कूट घालून घेतलेलं आहे आणि अशी आणि छान अशी ही परतून घ्यायची आहे. आणि वरती आता आपण झाकण ठेवून कमी गॅसवरती पाच मिनिटं आपण ही शिजवून घेणार आहोत.
तर इथं अजून थोडी आपली ही भाजी शिजायची आहे. तर आपण परत एक दोन मिनिटं पण हे झाकण लावून शिजवून घेणार आहोत चांगली. आणि यामध्ये पाणी वगैरे टाकायची काहीच गरज पडत नाही, कारण भाजीला पाणी सुटतं, त्याच्यामध्येच ही भाजी व्यवस्थित शिजली जाते, त्यामुळे पाणी वगैरे टाकायची काहीच गरज पडत नाही. इथं आपली झटपट अशी ही भाजी बनवून तयार होते आणि साहित्य पण जास्त लागत नाही. मिरची, लसूण, मीठ आणि शेंगदाण्याचं कूट एवढंच आपल्याला साहित्य लागतं. तर कमी साहित्यामध्ये ही आपली एकदम चविष्ट अशी ही हरभऱ्याच्या पानांची भाजी बनवून तयार होते. त्यात आपण डिशमध्येही काढून घेणार आहोत. तर बघू शकता किती छान अशी ही भाजी दिसायला पण किती छान दिसते आणि टेस्टला तर खूप भारी लागते. ही तुम्ही चपाती बरोबर किंवा भाकरी बरोबर खाऊ शकता. ज्वारीच्या भाकरी बरोबर तर खूपच छान लागते. आणि आता हरभऱ्याच्या पानांचा सीझन आहे, त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच हाईप सुद्धा करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच नवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.